नमस्कार मित्रांनो, मी चेतन माली आपल्या Chetan Agri ब्लॉग्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतोय. भावना खरं तर सॉरी, कारण का खूप दिवस आपली व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पडली नाही, त्याबद्दल मी क्षमा मागतो तुमची. कारण का काय झालं की यावेळेस थोड्या अडचणी होत्या, तर त्यामुळे आपल्याला काही व्हिडिओ करता आल्या नाही. पण मित्रांनो आता गावी आले तुमच्यासाठी. खरं तर दोन वेळेस मी गावी येऊन गेलो, परंतु व्हिडिओचा योगच आला नाही. एक वेळेस आलो तेव्हा थोडं लग्नकार्य होतं, त्याच्यामध्ये व्यस्त होतो, आणि दुसऱ्या वेळेस आलो तेव्हा थोडे म्हणजे काका आपले ऑफ झाले, तर त्याच्यामुळे घरामध्ये असं जर झाल्यानंतर आपण काही व्हिडिओ करू शकत नाही, कारण का ते आपले सोबत पण आहेत आपल्याला. तर त्यामुळं थोडंसं लेट झाले. तर खूप दिवस कमेंट होत्या मित्रांच्या की व्हिडिओ येत का नाही, तर हे प्रॉब्लेम होते मित्रांनो. पण आता आलो आहे गावाला, तर आपली सुरुवातीला आपले आपलाच वाडा दाखवतो तुम्हाला, आपले बैले दाखवतो. तर आता गुलशनला तर मी आवाज दिला आहे, फ्रंटला दाखवतो तुम्हाला. हा बघा, गुलशनला आपला आवाज दिला होता. गुलशन होता गाव खारीमध्ये, आता आला आहे. फक्त त्याला घरी घेऊन जात होतो, पण घरी काय त्याला जायची सध्या सवय नाही. गेल्या वर्षी होता, गेल्या वर्षी पण चांगली सवय त्याला घरी जायची, तर ह्या वर्षी नाही. पण बघा बैल मित्रांनो आता कसं आहे, आता अजून पण तब्येतमध्ये भारी आहे, तसं पाहिजे तसं आहे. कारण का सुरुवातीला जेव्हा आपण बडवला त्यावेळेस काय गुलशन एवढा तयार झाला नाही, पण आता बघा, आता मित्रांनो झुंज वगैरे पूर्ण स्टॉप आहे. पण आपल्या वाड्याची शान आहे, कारण का जोपर्यंत हा आहे तोपर्यंत आपला वाड्यामध्ये तुम्हाला दिसणार, कायम दिसणार. तर अशा प्रकारे बघा गुलशनची ह्यावेळेस किती झालं, म्हणजे भारी दिसतंय. चिकना हिरो आहे आपला, हिरो कसा दिसतोय बघा. आणि कलरमध्ये पण तुम्ही बघितलं तर कलरमध्ये एक नंबर, म्हणजे पूर्ण टोटली शरीराला कलर एकच पडला आहे, त्यामुळं एकदम भारी वाटते हे बघा. आणि टिकू वगैरे पण अजून आला नसेल, तर टिकू आला तर टिकूवर पण आपण दाखवू. टिकू आणि राधिका पण येईल, पण टिकू थोडा लेट येतो मित्रांनो. हे बघा, तर खूप जणांना इच्छा होती की आपली म्हणजे व्हिडिओ, प्रत्येक मित्र ब बोलतात आपल्याला की व्हिडिओ करत जा, टाकत जा, पण काय मित्रांनो थोडंसं अडचणी आपल्याला आहेत. कधी सुट्टी असते तरी महिन्यातून मी येण्याचा, प्रत्येक महिन्याला येण्याचा प्रयत्न करतो, पण शक्य होत नाही भावानं प्रत्येक वेळेस. ठीक आहे, पण ह्यापुढे कंटिन्यू व्हिडिओ असतील आपल्याकडे, टेन्शन घेऊ नका. तर चल गुलशा, चल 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 गुल्या चल. तर आपण आता याला पेंडा घालणार आहोत. मी जातो पुढे पेंडा काढायला. आणि हे बघा पूर्ण आज तुम्हाला लवाडा पूर्ण खाली दिसत असेल, कारण का आपल्याकडची काय आहे की पुढे गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला मी. आपल्याकडे हा बघा, हा आपला वाडा आहे.
आणि वाड्याच्या फ मागे व्हिडिओ केली होती मी, मला वाटतं मागच्या व्हिडिओ दाखवला की मला पण आता आठवत नाही, कारण का भरपूर मित्रांनो दोन महिने झालेत की आपली व्हिडिओ पडली नाही, त्याच्यामुळे मला पण आठवत नाही व्हिडिओ केली होती की नाही. तर हे बघा हा आपला वाडा. तर ह्या वेळेस काय बाबांनी जास्त काय कागद वगैरे लावलेले नाही, कारण का आपले बैल आता बडवलेत, त्याच्यामुळं काय आहे की बाहेरचा कोणी बैल एवढा आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न पण करणार नाही. तर आज थोडी गावामध्ये काठीचा कार्य होता, त्याच्यामुळं इथे बघा झाडू मारायचं राहिले, तर झाडू मारतो थोड्या वेळाने मी, नाहीतर बाबा सकाळीच झाडू वगैरे मारतात. तर तो बघा आला गुल्ल्या. आणि आपल्या तीन ढोरांसाठी पेंडे बघा मित्रांनो किती आहेत, भरपूर आहेत. म्हणजे बाबांचा एकच विषय असतो की गुरांना पेंडे कमी नाही पडले पाहिजे. आणि खरं तर आम्ही विकत पेंडे विकत नाहीत कुणाला, आम्ही पेंडे विकत घेतो मित्रांनो. तर आता काय सध्या आपल्याकडे तीनच गुरं आहेत, त्याच्यामुळे एवढे पेंडे भरपूर झाले. आणि ऑलरेडी आपण जो वाड्यामध्ये आपण बांधतो गुरांना तिकडेसुद्धा पेंडे आहेत अजून बाकी. तर हा बघा पेंडा खाण्यासाठी आला आहे पुढे. आणि हे बघा तुम्हाला लवीबद्दल सांगत होतो मित्रांनो की लवी आहे ना आता तुम्हाला थोडीशी म्हणजे खाली कमी दिसत असेल, लवी पूर्ण साफ केले बघा, तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसते ना हे समोरती. तर लवी काय केले कापले. आणि ती बघा ती माणसं आहेत ना समोरती, ती लवी कापतायत. म्हणजे ही लवी कशासाठी कापतायत, पहिला काय होतं की आता लोकांना थोडीशी म्हणजे एकतर म्हणजे आयडिया सुचली किंवा लोकांना आता जास्त कष्ट नाही करायच्यात असं पण समजा. पण आता काय होतं की ही पहिला आपण जे पातेरा किंवा गवत वगैरे ओढायचो, तर आता गवत वगैरे भेटत नाही, आपण जे दारी वगैरे किंवा रोपं वगैरे भासतो त्यासाठी. तर त्यासाठी काय केलं आता लोकांनी ह्या लवीचा मार्ग म्हणजे मला वाटतं किमान दहा बारा वर्षापासून ना ह्या लवीचा उपयोग करायला लागलेत लोकं. तर हे बघा आपल्या पण घरी आपल्या पण आईबाबांनी ही लवी एवढी कापून आणले. आता हीच लवी, फक्त ह्या लवीचा एकच अपाय होतो, तो म्हणजे काय माहिती आहे का, आपला दाढीमध्ये ना एखाद्या ह्याचा लवीचा जर बी जर राहिला चुकून तर तो मग जेव्हा पावसाळ्यात उगवतो आणि मग तो त्रास करतो. मग ते पण म्हणजे जास्त काय नाही की तुम्ही ते उपटून काढू शकता, फक्त तुम्हाला मेहनत लागेल थोडीशी. तर अशा प्रकारे आहे. तर गुल्ल्याला पेंडा घालतो मित्रांनो, एक मिनटं वेट करा. तर हे बघा आता आपण माचावरती आलो आहे, हे बघा शिडीने वरती आले आणि माचावरती बघा एवढे पेंडे बाकी आहेत. ह्या वर्षी ना बाबा स खरं तर ह्या उन्हाळ्याच्या टायमामध्ये म्हणजे आता चरून वगैरे येतात गुरं खूप, तर तेव्हा तरी पण बाबा दोघा म्हणजे तीन ह्याच्यामध्ये ना चार पाच पेंडे सोडतात. तर यावर्षी काय गुलांची म्हणजे गुरांची काय अशी पण हालत करत कधी आपण करत नाही, खराब करत नाही खाण्यामध्ये. तर ह्या वर्षी तर काय आता तीनच आहेत, त्यामुळं असे पेंडे राहतील आपले. तर बाबा आत्ताच संपवण्याचा खूप प्रयत्न करतात. या गुले या या.
आणि हा बघा, हा पेंडा ह्या अशा प्रकारे इथं असं बांधला असतो, तो तुम्हाला सोडूनच घालावं लागतं. चला, हा बघा, तर पेंड्यासाठी लवकर येतो मित्रांनो. सकाळी पण ह्यांची एक सवय लावली बाबांनी, म्हणजे चांगली सवय लावली की सकाळी वाड्यातून सुटले ना सात सात साडेसातपर्यंत, तर हे तिघे पण आहे ना ह्या वाड्याच्या अवतीभोवती थांबतात. कारण जोपर्यंत बाबा असे पेंडा घालत नाही त्यांना सकाळी, पेंडा एकच सोडतात, जास्त नाही, एकच सोडतात, पण तो संपवतात. आणि मग टिकू हे गुलशन आणि राधिका आपल्या समोरच्या साईडला जाते आणि टिकू आहे तो आपल्या गावाच्या या साईडला जातो, पलीकडे जातो. त्याला तिकडे बैल मारतात म्हणून तो टिकू पाठच्या साईडला निघून जातो. तर संध्याकाळी मित्रांनो आता थोडा आता वाजले किती चार, एक सा पाच साडेपाचपर्यंत टिकू आणि राधिका पण येईल, तर तेव्हा तुम्हाला ते दाखवतो. तर कंटिन्यू करा मित्रांनो. ते हे बघा मित्रांनो, तुम्हाला बोललो ना की ह्या सर्व आता माणसं आळशी झालीत, त्यामुळे लवीचं काम करतात. हे बघा, हां <laughs> बघितलं, सगळे हसते समजत नाही. तर बघा मित्रांनो, असा लवीचा प्रकार झाला आता. कारण का पहिला कसं गवत होता, त्याच्यामुळे गवत लोक आहे ना, तर गवत पहिला लोक हे करायचे, वापरायचे. मग आता ह्या लवी सोपं पडले. म्हणजे लवी पण चांगली गोष्ट आहे मित्रांनो, याच्याने पण आपले जित्राबं भाजली जातात. तर अशी प्रकार आहेत. तर अजून तुम्हाला काय दाखवायला भेटतं का बघूया, कंटिन्यू करा. तर आत्ता मित्रांनो संध्याकाळ झाले, समोर ते बघा एक खोंड आहे ना, चढतोय खाली लवाट्यामध्ये, छोटा बघा दिसणार ना मला बघा. तर आता संध्याकाळचे वेळ झाले. खरं तर ही काय काय गुरं आहेत ना ती घरी जात नाही, मग ती अशीच रेंगाळत रेंगाळत राहतात. आणि तिकडे पण बघा, तुम्हाला तिकडे पण दिसेल तुम्हाला, ते बघा ते तिथे एक गाय आहे, ते व्हाईटवाला फूल दिसेल ना त्याच्याबरोबर बाजूला. तर ही गुरं आहेत ना, ही गुरं घरी जात नाही, म्हणजे त्यांची मालक पण त्यांना कदाचित घरी घेऊन जात नसतील. उन्हाळ्यामध्ये अशीच उन्हाळ्यात होतात काय काय लोकं. पण आपल्या गुरांना सवय आहे मित्रांनो, कारण का हे पेंडे आपण जे जमवत होते त्यांच्यासाठीच. आपली एक घरची एक परिस्थिती आहे की आईबाबांची हे आहे सवय आहे की गाई गुरं, म्हणजे आमची घरातली वाड्यातली गुरं आहेत ना, जी जोपर्यंत घरी येत नाही तोपर्यंत हे लो आई आईबाबा इकडे वाड्याकडं त्यांना फेरी मारणार की आलेत की नाही. त्यामुळं गुरांना जास्त करून पेंड्यांची वगैरे सवय लावले. तर आता टिकू पण आणि राधिका पण आले सर, कारण का मगाशी तुम्ही बघितलं गुलशन वगैरे. तर हा बघा टिकू, टिकेश बघा. तर टिकू काय आपला एवढा अंगाने नाही, बरोबर नाही, टिकू मजबूतीला नाही, तरी पण खानापिना मजबूत आहे मित्रांनो, खाण्यात काही कमी नाही, गुलशनच्या पण नाही, त्याच्यामध्ये नाही. पण ही बघा, ही राधिका बघा, ह्यावर्षी मस्त झाले, मोठी झाली. ज्याच्या घरी गाय त्याच्या घरी विठ्ठलाच्या पाय. मित्रांनो देव आपल्या घरी वसायला लागतो, त्यासाठी आपल्या घरी गाई गुरं असणं गरजेचं आहे. आणि आम्ही भाग्यवान आहोत खरं तर, कारण का आमच्या आईबाबांनी गुरं पाळली आणि त्यां त्यांचा शोक आम्हाला पण लागला.
अशी गाईगुरं असणं गरजेचं आहे मित्रांनो, तेव्हा शिवाय आपल्या कोकणाला काही मजा नाही. जरी तुम्ही सिमेंटचे रस्ते केलेत तरी म्हणजे आपलं आता अंगण पहिला कसं की अंगण आपण काही आता कोकणामध्ये भरपूर ठिकाणी अंगण अजून पण जमीन कुदलून त्याची म्हणजे चोपलं जातं ते माती चोपण्याने आणि सारवायचे. आता काय केलं की आता सिमेंटचे सगळे रस्ते केलेत, जे आपण आपले दारातून रस्ते चालले आपण सिमेंटचे केलेत, पण ते सिमेंटचे रस्ते असून पण आपण त्यांना सारव सारवतो. म्हणजे ज्यांच्या घरी गुरं नाहीत ते पण सारवतात, ज्यांच्या घरी आहेत ते तर बिनधास्त सारवतात, कारण त्यांचा हक्काचा ते मेहनत करतात त्या गायगुरांची, पण नाही आहेत ते पण सारवतात. तर माझं असं सांगणं आहे की फक्त गाईगुरांचं शेण वापरताय ना, त्या ह्याच गाईगुरांचं शेण वापरताय, म्हणजे असं नाही म्हणणार की माझेच फक्त मित्रांनो, सर्वांच्या कोणत्याही गाईगुरांचं शेण जरी वापरत झालं तर तुम्ही जर त्यांची रिस्पेक्ट नाही केलीत त्यांच्याकडून शेण वगैरे घेऊन आणि त्यांना जर असं म्हणजे त्यांचं शेण वापरून तुमच्या शेतीसाठी, तुमच्या शुभ कार्यासाठी, दुःखाचं कार्य असेल तरी पण शेण आणि सारवलं जातं आपलं अंगण, आणि तरी पण जर तुम्ही या गाईगुरांना शिव्या देत असाल तर शेवटी गाईगुरं त्याचा न्याय ते स्वतः करतात मित्रांनो. ते बोलत नसले तरी पण बोलतात ना, देवाची काठी अशी शक्यतो पडत नाही, पण पडली तर आवाजही येत नाही, पण दुःख मात्र जास्त होतं. तर त्यामुळं ज्या जी लोकं गाई गुरं नाही पाळत असतील आणि दुसऱ्यांच्या गुरांचं शेण वापरत असेल शेतीसाठी, अंगण अंगण सारवण्यासाठी, तर त्या गुरं त्या माणसांनी किमान गाई गुरांना खायला घालता की नाही घालता ते गोष्ट वेगळी, परंतु त्यांची रिस्पेक्ट करा, त्यांना शिव्या देऊ नका. त्यांचा शिवी शाप देऊन म्हणजे शिवी दिला तर तुम्हाला त्यांचा शाप भेटणारच आहे, याच्यामध्ये काय वावगं नाही. तर आपल्याला असं वाटतं की प्रत्येकाच्या गाई गुरं घरा असणे घरात असली पाहिजे, असतील तर कोकणही आपलं सुंदर आणि सौज्वल राहील आणि आपणही त्यासोबत. तर बघा इथेच व्हिडिओ आता संपवते ही, कारण का आपल्याला फक्त टिकू दाखवायचा होता आणि राधिका गुलशन तर आधी तुम्हाला मस्त सुरुवातीलाच दाखवला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, जसं आजपर्यंत सहकार्य करता तसं यापुढे सहकार्य करा. आपल्या व्हिडिओमध्ये कधी मी कमतरता आणून देणार नाही, कारण का मलाही आवडतात तुम्हाला हे व्हिडिओ दाखवायला, कारण का तुम्हाला स्वतःला आवडतात म्हणून आपण करतो सर्व, आणि आपली आवड आहे आणि आपली आवड आपण लोकांसमोर ती मा ह्याच्यासाठी मांडतो की त्यांनी येणाऱ्या काळात ग गुरं म्हणजे दहा नका पालू पण किमान एक दोन तरी घरी ठेवलेत ना, असे प्रत्येकाने ठेवले ना तर मला नाही वाटत की आपली गाई गुरं कुठं रस्त्यावरती फिरतील म्हणून. उन्हाळ हा उन्हाळ्यात कोकणातली गुरं उन्हाळ असतात मित्रांनो, पण कसायांच्या हातात जाणार नाही आपली गुरं, याची काळजी आपण घेऊ शकतो. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो, धन्यवाद.